खऱ्या अर्थानं आमची अपेक्षा ही होती की आज या देशामध्ये, या राज्यामध्ये, या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न यक्ष प्रश्न झाला, ज्याचा उल्लेख जयंतरावांनी केला. आज फार नाज फारचं पाणी असो, जे गुजरातला जातं ते थांबवून इकडं कसं घेता येईल त्याचा अभ्यास झाला, जाणकार व्यक्तींच्या मार्फत अभ्यास झाला आहे. ते पाणी आणू शकलो, ते जिल्ह्यात घेऊ शकलो तर जिल्ह्याची पाण्याची गरज सहज भागेल. एवढंच नव्हे तर जिल्ह्याची गरज भागून जर पाणी काही शिल्लक राहिलं तर नगरचा सुद्धा विचार त्या ठिकाणी करता येईल. अशा प्रकारची ही योजना आज खऱ्या अर्थानं तातडीने करण्याची गरज आहे. पण मला समजत नाही, गुजरातला पाणी जात असेल तर या राज्याच्या राज्यकर्त्यांनी बघ्याची भूमिका घेण्याचं कारण नाही. कदाचित नेतृत्व आज देशाचं ज्यांच्याकडे आहे त्यांच्यामार्फत काही सूचना असल्या तर मला स्वतःला माहिती नाही, पण जर अशा सूचना असतील तर एका दृष्टीनं नाशिक आणि महाराष्ट्राला तो अन्याय आहे.